बावीस जानेवारी रोजी पार पडणाऱ्या अयोध्या येथील राम मंदिराच्या उद्घाटनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अयोध्येतील राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मंदिर उभारणी ही हिंदुस्थानातील तमाम जनतेसाठी गर्वाची बाब आहे. या निमित्ताने देशभरातील सर्व घरांमध्ये दिवाळी साजरी करण्यात येणार असून घराघरात दीपोत्सव साजरा करण्यात येईल. त्या अनुषंगाने संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत रामरथ मिरवणूक काढण्याकरिता सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन देऊन ग्रामस्थांच्या वतीने विनंती केली आहे. यामध्ये पुरुषोत्तम अग्रवाल, सत्यनारायण विश्वकर्मा, भास्कर सुरडकर, यशवंत केणेकर, गजानन लहुळ, रमेश उनडे, सुरेश सुरगाय यांनी निवेदन दिले. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.